राज्यस्तरीय शालेय शिक्षण अधिकारी आढावा बैठक संपन्न. राज्यस्तरीय शालेय शिक्षण क्षेत्रातील नियोजन व अंमलबजावणी संदर्भातील महत्त्वपूर्ण बैठक आज संभाजीनगर येथील डॉक्टर रफिक झकारिया कॅम्पस येथे शालेय शिक्षण मंत्री नामदार श्री दादाजी भुसे साहेब यांच्या उपस्थितीत पार पडली. या बैठकीत शालेय शिक्षण वर्ष 2025-26मध्ये राबविण्यात येणाऱ्या विविध शैक्षणिक उपक्रमांचा सखोल आढावा घेण्यात आला. या बैठकीत NEP tracker, ECO club, हंगामी शाळा, शिक्षण भरती प्रक्रिया, विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रक्रियेत सुधारणा, शैक्षणिक गुणवत्तेसाठी राबविण्यात येणाऱ्या योजनांचे प्रभावी अंमलबजावणी, राज्यातील प्रत्येक विद्यार्थ्याला दर्जेदार शिक्षण व उत्कृष्ट सुविधा मिळाव्यात यासाठी ठोस पावले उचलण्याचे निर्देश दादा भुसे साहेबांनी दिले. राज्यातील प्रत्येक शाळेत विद्यार्थ्यांसाठी स्वच्छतागृह, पिण्याचे पाणी या व्यवस्था प्राधान्याने करण्याच्या सूचना देखील यावेळी देण्यात आल्या. या बैठकीस महाराष्ट्रातील शालेय शिक्षण विभागातील प्रधान सचिव, आयुक्त, सर्व संचालक, सर्व सहसंचालक, बोर्डाचे अध्यक्ष, विभागीय शिक्षण उपसंचालक, प्राचार्य, शिक्षणाधिकारी प्राथमिक व